Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गेल्या अनेक वर्षापासून विजापूर रोडवरील चैतन्य भाजी मार्केटमधील किरकोळ भाजीपाला विक्रेते भाजीपाला विक्री करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. सदर मार्केटमध्ये भाजीपाला विक्रेत्यांना बसण्यासाठी जागा नसल्याने रस्त्याच्या कडेला बसून भाजीपाला विक्री करताना अनेक अडचणी येत असल्याने गेली 5 ते 6 दिवसापासून भाजीपाला विक्री बंद झाल्याने भाजीपाला विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांना भाजीपाला विक्रीसाठी त्वरित जागा उपलब्ध करून द्यावी या मागणीचे निवेदन विविध सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. दरम्यान माजी नगरसेवक भोजराज पवार, माजी सभापती केशव इंगळे, टायगर ग्रुपच्या कविता चव्हाण यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली.
पोलीस खात्याची कारवाई होत असल्यामुळे विजापूर नाकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे पाटील साहेब आहेत त्यांनाही आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांचे वरिष्ठ जे आहेत आयुक्त साहेब, आयुक्त पोलीस आयुक्त साहेब आहे त्यांना बी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही सगळ्या महानगरपालिकेशी चर्चा करून आणि सगळं निवेदन करून या गरीब लोकांना, या शेतकऱ्यांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारचं मी सर्व या डिपार्टमेंटच्या, संबंधित डिपार्टमेंटच्या सर्व खात्याच्या वरिष्ठांना या सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही कळकळीची या शिष्टमंडळाद्वारे विनंती करतो.
या 4 जागेमध्ये सोलापूर महानगरपालिकेने आम्हाला कुठलीही जागा जरी दिला तरी मी आनंदाने ती जागा स्वीकारू, परंतु या प्रशासनाला आम्हाला खडा सवाल असणार आहे. जोपर्यंत महानगरपालिका आम्हाला जागा देत नाही तोपर्यंत आहे त्या जागेवर आमच्या ह्या महिला तिथं हा व्यवसाय करणार आहेत. आणि येनकेन प्रकारे जर तुम्ही जर त्रास देण्याचा जर प्रयत्न करत असाल तर भाजीपाल्यासह मुलांसह सगळा हा जो परिसर आहे तो आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही.
ज्या या माझ्या लेडीज बहिणी आहेत यांच्यासाठी कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. आज सकाळपासून मला आता मोहन बाबांनी सांगितलं की ह्या लेडीज गेले 8 दिवस झाले आमच्या मागे लागतात, भोजराज पवार सर, इंगळे दादा आणि मोहन बाबा. तर कशामुळे आज आमच्यावर अशी परिस्थिती का आली की आम्ही 8-8 दिवस आमचं मूलबाळ आमचं घर सोडून आज या एका कामासाठी लागलेलो आहे? कारण आमचं हक्काचं, आम्ही चोऱ्या माऱ्या करून आमचं पोट भरत नाही किंवा कुठे खोटं बोलून आम्ही पोट भरत नाही. आम्ही स्वतःचा उदरनिर्वाह करून आम्ही पोट भरतो, काय तर बिझनेस करून पोट भरतो, भाजीपाला विकून पोट भरतो. आज गेली 8 दिवस झाला हा जो 1000-100 घरांचा कुटुंब आहे तो रस्त्यावर आलाय. कशामुळे आलाय? कशामुळे आलाय? हे प्रशासनमुळे. प्रशासन काय करतंय? आज एक कित्येक दिवस झाले तिथं फुटपाथवरती ह्या लेडीज भाजीपाला विकतात, फुटपाथवर लेडीज भाजीपाला विकून आपला उदरनिर्वाह करतात. काही लेडीजांचे मिस्टर नाहीत, नवरे सोडलेले आहेत, काहींचे आई वडील नाहीत, काही आपल्या स्वतःच लेकरांच्या शिक्षणासाठी तिथे करतात. आज गेले 8 दिवस झाले.
आपला प्रशासन महानगरपालिका असू दे, कलेक्टर ऑफिस असू दे, पोलीस डिपार्टमेंट असू दे, या सगळ्याकडून ह्या सगळ्या माझ्या भगिनींचा खूप मोठा छळ होतोय. छळ म्हणजे काय, आज ह्या एक लेडीजनी म्हणलं ह्या ताईनी की ताई मी गेली 4 दिवस झाले म्हणजे भात, फक्त भात वरण भात करून खाते. आज यांच्यावर ही परिस्थिती का आली? हे आपल्या जे पुढारी लोक आहेत, आपलं जे पॉलिटिक्स लीडर आहे, आपलं जे महानगरपालिका आहे, आपलं जे पोलीस प्रशासन आहे, ह्या सगळ्यामुळे ह्या लेडीजवर आज ही वेळ आलेली आहे. कारण ही लेडीजवर आज ही वेळ येऊ नये ह्याच्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिस, महानगरपालिका आणि माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन दिलं आहे.
यावेळी केतन बाबा, शौकत यादगिरी, सिद्धराम शिंपी, शुभम पांढरे, अफजल पठाण, मोहन चव्हाण, सुरेखा जाधव, संजना लवटे, सुवर्णा पवार, सविता राठोड यांच्यासह भाजीपाला विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.